पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
रामनामाच्या गजरात साईनंदन कॉलनी येथे मोहन वनखंडे व सौ अनिता वनखंडे यांच्या हस्ते आरती करून रामनवमी उत्सव साजरा. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की मिरज येथील साईनंदन कॉलनी मिरज येथे रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रभू रामचंद्र यांचा जन्मसोहळा निमित्ताने भक्ती संगीत, रामभजन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. गुरुकुल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मोहन वनखंडे सर, मिरज महानगरपालिका माजी सभापती सौ अनिता वनखंडे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. सकाळी दहा वाजता श्री राम मंदिरात सौ वैशाली जोगळेकर यांचा भक्ती सुगंध हा सुश्राव्य भजनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी हार्मोनियम वादक रवी पवार, तबलावादक कृष्णा भोसले व निवेदक संजय रुपलग यांनी साथ दिली. दुपारी बारा वाजता स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळातर्फे श्री रामनवमी निमित्त आरतीचा कार्यक्रम भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला. या कार्यक्रमात स्वतः मोहन वनखंडे, सौ अनिता वनखंडे, सागर वनखंडे, सौ अनुजा वनखंडे, माजी नगरसेवक गणेश माळी, संभाजी मेंढे, बसवेश्वर सातपुते यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. गतवर्षीपासून वनखंडे दाम्पत्याने श्री रामनवमी निमित्त सुरू केलेल्या या कार्यक्रमामुळे साईनंदन कॉलनीमध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. यावेळी हजारो भाविकांनी भजनाचा व भोजनाचा आनंद लुटला. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात वनखंडे परिवार यांचा मोलाचा वाटा आहे. हिंदू सण असो अथवा धार्मिक कार्य असो, वनखंडे परिवार कोणताही भेदभाव न ठेवता अहोरात्र सेवा करत असतात. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
Pandhari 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 येथे वसावली पंढरी, येथे वसावली पंढरी, येथे वसावली पंढरी, येथे कारे उभा श्रीराम, येथे कारे उभा श्री श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम.